खूप वेळा म्हटलं की आई नाराज का होते, नाराज का राहते, तर नाराज काय नाही आहे. आता ते बोलायला पण काय, आता सून आले ना तर कॅमेरा <laughs> सर्वजण म्हणतात की सुनीकडेच राहते. तर नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशा सर्व, तर मजेत असणार. तर आपल्या व्हिडिओमध्ये आई आहे, राधिका आहे आणि ही आई आहे. तर विशेष म्हणसान द म्हणजे दोन दिवसाआधीच राधिका माहेरी गेली होती, माहेरला रक्षाबंधनसाठी गेली होती आणि तिला घ्यायला आलं कोण ते पण पाहिलं असेल तुम्ही. आणि आता विशेष म्हणजे राधिका आणि आई सोबत दिसत आहे. तर तेच कारण आहे की आई घरी होती आणि राधिका माहेरला गेली होती आणि मी म्हणजेच ताईच्या घरी गेलो, सुवर्णाताईच्या घरी. सुवर्णाताईच्या घरून लगेच सासरवाडीत गेलो राधिकाच्या घरी आणि तिथून तिला घेऊन इकडे आलेलो आहे माझ्या घरी. तर आई पाहिलं असेल तुम्ही, तर आईला पण परत हेच वाटलं होतं थोडंसं, राधिका गेली होती दोन दिवस तर सर्व कामं आईलाच करायला लागले. बरं कामासाठी नाही तर गमत पण नव्हतं. मी बऱ्याच जणांनी कमेंट केली की बा हां घरचे जे असते राधिका किंवा सून आणता तुम्ही तर कामासाठीच आणता का, तर कामाचा प्रश्न नव्हता, तर करमणुकीचा पण होता. कारण आईला जेव्हा वाटलंच किंवा म्हणजे कंटिन्यू घरी राहते ना सून आणि सोबत असते, बोलणं चालणं सर्व सोबत असते. आईन दोन दिवस गॅप पडला, आईला पण असं घरात नाही करमत नव्हतं ना,
पण रक्षाबंधनला जावंच लागते ना.
हां तर दोन्ही महत्त्वाचं होतं.
राखी बांधायला.
हां तर रक्षाबंधनचं पण होतं. मग कसं झालं तुझं रक्षाबंधनचं?
मजेत केलं होतं.
दोन दिवस
हम्म.
माहेरी गेल्यावर चांगलं वाटते? हां का इथं चांगलं वाटते?
मस्त. दोन्हीकडं.
दोन्हीकडं. आता इथं आलं म्हणून आहे ना, तर जसा वातावरण असलं तसं हे राहते व्यवस्थित राहते सर्व. ते वातावरणाच्या हिशोबानंच आपल्याला गमते मग करमणूक असलं तर. आणि आई रक्षाबंधन तुझं
आता म्हणजे तर कोणी आले नाही, आता येते ना यायचे असले नाही तर मला जावं लागेल.
हां तर येणार आहे एक दोन दिवसात, इकडं पण येतील आणि इकडं पण येतील, कारण आणखी राहिलेलं रक्षाबंधन आले तर तेव्हा दाखवणारच तुम्हाला शूटमध्ये. आणि विशेष म्हणजे राधिकाचं आता बऱ्याच जणांनी कमेंट केले विशेष विशेष का करता तू, तर मला ते सवय पडली होती दोन तीन दिवस. आता ते शब्द थोडंसं खूप कमी करणार आहे मी, कारण पहिले कसं होतं थोडंसं बरेच जण म्हणत होते की अशा प्रकारे शब्द आलता, त्याच्यानंतर विशेष आला, तर ते हे व्हिडिओमध्ये एक वेळेस पकडा गेलं शब्द येतात, पण हे कमी होतील कारण तुमच्या कमेंटमध्ये नु त्याच्यानुसारच आम्ही कमी करतो. म्हणजे बोलायचं असलं काही चुकलं का काही असो त्यासाठीच म्हणतो की मित्रांनो तुम्ही कमेंट करा जेणेकरून आमच्या सुधारणा होतील, काही फरक पडेल. तोच एक असतो कमेंटमध्ये करण्याचा फरक की आम्हाला तेवढा सुधारण्याचा फायदा होतो. आणि विशेष एक कमेंट करतात की राधिकाला जोरांना बोलायला हवा, तर ते व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळ सांगितलेलं आहे की थोडंसं वेळ लागेल तर बोलणार आहे. तर सर्वांना एक वेळेस काय सांगशील तू?
कशाबद्दल?
हेच की रक्षाबंधन कसं झालं, हेच प्रबळ झालं आणि राखी कधी बांधली, काय झालं रक्षाबंधनबद्दल, कसं गेलं तुझं रक्षाबंधनचं? म्हणजे दोन दिवस आधी गेली ना तू?
हो.
हां, तेव्हापासून
सर्वांच्या भेटी वगैरे झाल्या, भेटी घेतल्या, रक्षाबंधन झाले.
हां आईवडिलांची भेट झाली आणि मन फ्रेश झालं, थोडंसं चांगलं वाटलं.
हां, सर्व.
आणखी आणखी भेटी झाल्या असेल ना, मैत्रिणीच्या झालं, त्याच्यानंतर मामाच्या भेटी, हां सर्वांच्या भेटी.
हो. सर्वांच्या.
तर मित्रांनो कसं आहे, मागच्या पण मी शूट घेतला होता तिथला सासरवाडीचा, मग त्याला मुळेच म्हटलं की बा यावरनं पण शूट का घ्यावं, आणि वेळही खूप कमी होता, त्याच्यामुळेच म्हटलं की आपण घाईघाईमध्ये व्हिडिओ घेऊ. त्याच्या हिशोबाने म्हटलं डायरेक्ट घरी गेल्यावरच घेऊ, आपल्या आपल्या घरीच योग्य राहील. तर पुढच्या वेळेस जर गेलो तिकडचा एखादा शूट तुम्हाला दाखवणार आहे, तो पण आपले व्हिडिओ इकडे शूटमध्ये चालू राहणार आहे. आणि आई पण थोडंसं आहेच नाराज होती. तुम्ही कमेंटमध्ये खूप वेळा म्हटलं की आई नाराज का होती, नाराज का राहते, तर नाराज काय नाही आहे. आता ते बोलायला पण काय, आता सून आले ना तर कॅमेरा <laughs> सर्वजण म्हणतात की सुचीकडेच राहते, आईकडे कॅमेरा कमी झाला. आणि ते कमेंट पण केले एक दोन जणांत की बा आई याच्या आधी पण आईच रेसिपी वगैरे करत होती.
हा हा.
तर हो मित्रांनो, कारण आईपासूनच मी सर्व जे आहे लहानपणाचं मोठं झालेलं आहे, त्याच्यामुळे आईचं तर आहेच सर्व सांगण्याजोगतं बरंच. आणखी आपले व्हिडिओ चालूच राहणार आहे. आणि एक विशेष म्हणजे लग्नाचे व्हिडिओ येणार आहे, तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला लग्नाचे व्हिडिओ वगैरे पाहायचे असेल तर, तर ते व्हिडिओ पण तुम्हाला दाखवणार आहे एक दोन दिवसामध्ये. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असेल तर. तर बॅग वगैरे नेमके चाललेलं आहे, बॅग ठेवलेलं आहे असा. आणखी काही सोबत शिदोरी पण आहे दिलेली, कारण ते म्हणतात ना जेव्हा सून अच्छा म्हणजे लेक सासरवाडीला जाते म्हणजेच आईच्या सुनीसोबत शिदोरी वगैरे देतात, त्यातलाच एक भाग असते. तर तसंच एक शिदोरी वगैरे पण दिलेली आहे. आणि सांगायचं म्हणजेच एवढं की जे राधिकाचं रक्षाबंधन होतं ते पण झालेलं आहे. आणि मी पण रक्षाबंधनला गेलो होतो ताईच्या घरी. तुम्ही कालचा व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे ते ताईच्या घरी गेलेला रक्षाबंधन वगैरे तिथेच साजरा केला होता. आणि बरेच जण पाहिलं असेल तुम्ही त्यामध्ये ताईच्या घरच्या सर्वजणांना दाखवलेले आहे. आत्ता नेमकेच बहिणी पण आलेल्या आहे रक्षाबंधनहून. कुठे गेलता देऊ तू?
पिंजरले.
पिंजरला. तर वहिनीचं माहेर पण तिकडचं आहे, पिंजरचं, वैष्णव वहिनीचं. आणि देऊ देऊ पण रक्षाबंधनला गेला होता आणि वहिनी पण गेल्या होत्या.
आजच्या दुसरा असं होतं.
नाही म्हणत ते.
नाही.
किती वेळ आम्ही दहा वाजतापासून कारंजा ताटच नाही भेटला आम्हाला.
हां,
बाई.
कारंजावरून आले ना तुम्ही?
हम्म.
हम्म. तर तेच आहे की <laughs> ॲक्च्युली आम्ही सकाळी आलो नेमकेच थोड्या वेळाआधी आणि त्याच्या थोड्याच वेळाआधी म्हणजे नंतर वहिनी आलेला आहे आणि देव पण आलेला आहे. तर आणखी आपल्या वहिनी राहिलेल्या एक कोण?
वृषाली वहिनी त्या आताच नाही येत.
हां, वेळ आहे का?
हा?
हो, दोन तीन दिवसांनी येते.
तर ऋषाल वहिनी राहिल्या आता. आणि मला वाटते आजचा किती वार आहे आता?
मंगळवार.
मंगळवार. समजा बुधवार गुरुवारला येतील ते एक दोन दिवसांना.
हम्म. घरी लाखी बांधणं
झाली
रात्री बांधल्या का आता सकाळी?
आज सकाळी.
हम्म. तर काही वेगळं आहे ना, काल संध्याकाळी कोणी बांधल्या, काही आज सकाळी बांधल्या. तर अशा प्रकारचं रक्षाबंधन झालेलं आहे. देवचं पण, देवच्या मम्मीचं बांधले दाखव
हम्म. देऊ लाखी नाही बांधली वाटतं.
बांधले ना ते काय
हे का आहे ना.
माय बाई,
नेमची बांधली का?
हां, म्हणून बांधले ना.
हम्म.
पण नवीन बांधली.
हा.
मन कुठे?
मन पिंजल्या.
तिला नाही आणलं का तू?
नाही, म्हणजे येत नाही ना.
तुमच्या संग येत नाही मी खाऊ.
हम्म. तिच्या मम्मीसोबत, पप्पासोबत.
चला चला आता
हो झाला. एक वेळेस बाय करा सर्वांना.
बाय. आता आम्ही दरवाजे गिरवाजे घरात पाहतो आमच्या काय होतं.
हम्म. तर हा व्हिडिओ सर्व संपलेला आहे. हां,
द्या आम्हाला चाबी.
देऊ बाय कर, बाय कर देऊ.
त्या बी ठेवलं ना तिनं तसं नाही दिली भाकर पोळी.
देवला येत नाही बोलणार.
बाई मग चाबी का सोबत नेली का माय?
पोळी आणि भाजी.
तर चला ठीक आहे मित्रांनो,
हो, बाय बाय.
भेटू आपण पुढच्या शूटमध्ये. तोपर्यंत बाय बाय.